हॅलो गाईज, आज आपण या व्हिडिओमध्ये जे तुम्ही गाऊन वापरता, जे डेली वेअरसाठी तुम्ही गाऊन घालता त्याबद्दलचा आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला गाऊन कसे असावे, कसे फ्रेश कलर निवडावे किंवा लेटेस्टमध्ये कोणते गाऊन चाललेले आहेत आणि त्याबद्दलच आज आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा, सगळ्या ज्या लेडीज आहेत ज्या घरी असतात किंवा ज्या डेली वेअरसाठी काय घालायचं म्हणून अगदी कम्फर्टेबल असा गाऊन घालत असतात. तर गाऊन हा प्रत्येक लेडीजला खूप कम्फर्टेबल असतात, पण काही गाऊन असे असतात ना की त्यामुळे आपला लूक खूप टिपिकल वाटतो आणि जे कलर आपण चूज करतो ना की ते थोड्या थोड्या दिवसांनी धुवून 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 नंतर नंतर ते पूर्णपणे कलर निघून जातात. मग असे गाऊन वापरायला चांगलेही वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट, गाऊन असे सिलेक्ट करावे की जेणेकरून आपला जो लूक आहे तो भलेही आपण घरी असू दे वरती यंग दिसलो पाहिजे. तर कसे गाऊन आपण सिलेक्ट करावे ते आता आपण पाहणार आहोत. बघा, मी स्टार्टिंगला तुम्हाला जे इमेजेस दाखवत आहे ना, हे असे गाऊन सगळे लेडीज घालत असतात आणि मग काय होतं की आपण खूपच डल दिसतो, आपण खूप ओल्ड असल्यासारखं वाटतो. पण असं न करता तुम्ही आत्ता सध्या लेटेस्टमध्ये असलेले खूप गाऊन तुम्हाला मिळतील, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी पाहायला मिळतील. कॉटनमध्ये गाऊन असतात, त्याचप्रमाणे तुम्हाला डेली वेअर करण्यासाठी प्रिंटेडमध्ये बरेचसे गाऊन तुम्हाला मिळतात. तशातून गाऊन तुम्ही चूज करू शकता. कलर तुम्हाला असे निवडायचे आहेत की जे डल होणार नाही. गाऊनमध्ये लेटेस्ट वेस्टर्न टाईपचे जे गाऊन असतात ना ते खूप छान वाटतात, म्हणजे अगदी अनारकली टाईप वाटतात, म्हणजे असं वाटतच नाही की तुम्ही ते गाऊन घातलेले आहे. अगदी ड्रेससारखा लुक तुम्हाला येतो. खूप कम्फर्टेबल, खूप सॉफ्ट असे असतात. त्यामध्ये तुम्ही वेस्टर्न टाईपचे गाऊन सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही ए लाईनचे गाऊन सिलेक्ट करू शकता, मॅक्सी गाऊन तुम्ही सिलेक्ट करू शकता. प्रिंटेड जे गाऊन असतात ते सुद्धा खूप छान वाटतात किंवा तुम्ही मग प्युअर कॉटन रेग्युलर नाईटी जे असतात तशासुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि फ्लोरल एम्ब्रॉयडरीचे ग्ला गाऊन असतात, त्याचप्रमाणे प्रिंट प्रिंटेड गाऊन असतात ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. काही गाऊन अनारकली टाईप आलेले आहेत, ते खूप छान वाटतात. एकतर तो आपल्याला ड्रेसचा लुक येतो, पूर्ण तो गाऊन असल्यासारखं वाटत नाही आणि खूप छान तुम्ही यंग पण दिसता आणि खूप स्टँडर्डही दिसता. म्हणजे घरी असूनही, तुम्ही घरातल्या कामामध्ये असूनही, गाऊन घालूनही तुम्ही किती यंग आणि प्रोफेशनल स्टायलिश दिसू शकता अशा गाऊन्समुळे. तर तुम्हाला हे इमेजेसमध्ये जसे दिसत आहेत तशा पद्धतीचे गाऊन जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुमचा लुक हा खूप स्टायलिश दिसेल. तर होपसो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. Thank you.